ते बिसलेरी काढली सुरुवातीला पाण्याची बघाय बाटल्या, ते बिसलरीवाल्याला बी येड्यात काढलं सुरुवातीला. परंतु त्या बिसलरीच्या संचालकाला स्वतःवर एवढा मोठा विश्वास होता, तो म्हणायचा लोक एक दिवस बाटलीत पाणी पितील. ते म्हणलं येडा आहे काय, लोक कधी बाटलीत पाणी पितील, लोक काय एवढे आणि विकत पाणी घेऊन शक्यच नाही म्हणले लोक पाणी पिणार. पण त्या बिसलरीच्या संचालकाला माहिती होतं, त्यांनी का ओळखला होता भविष्यामध्ये पाणी लोक बिसलरीनं पाणी पितील, त्यांनी स्वप्न पाहिलं होतं आणि मग त्यांनी बिसलरी चालू केली. मित्रांनो, बिसलरीवर अजून सुद्धा तारीख लिहिली बघा, खूप 1900 काहीतरी तारीख आहे, खूप जुनी तारीख आहे त्याच्यावर लिहिलेली बिसलरीची. पण त्यावेळेस देखील त्या संचालकाला येड्यात काढलं होतं. तुम्हाला माहिती आहे का, आज बाटल्या अनेक वेगवेगळ्या कंपन्यांच्या आल्यात, पण तरी लोक बिसलरीच म्हणतात त्याला. अनेक वेगवेगळ्या कंपन्यांच्या बाटल्या आल्या बरं का मार्केटला पाण्याच्या, आता वेगवेगळे ब्रँड आहेत पुण्यामध्ये, कुठे बी जा, पण सर्वसामान्य लोकांना फक्त बिसलरी हा शब्दच माहिती आहे. त्याला हे नाही कळत की आपण बिसलरीचं पाणी पितोय का साध्या एखाद्या दुसऱ्या एखाद्या वॉटर कूलर पाणी पितोय काय, याचं त्याला काहीच माहित नसतंय. पण ते मग दुकानात गेले म्हणते हे जरा 20 रुपये मला बिसलरी द्या, पण तो भाऊ दुसरा काहीतरी गावठी एखादा ब्रँड असतो त्याच्या हवाले करतो, हे घ्या. म्हणजे बिसलरी एवढी मोठी फेमस झाली कारण त्या व्यक्तीनं त्यावेळेस स्वतःला ओळखलं होतं, स्वतःच्या ओळखीवर त्याला विश्वास होता. जगाने कितीही वेळेत काढलं पण तो खचला नाही, तो थांबला नाही आणि त्यांनी काम चालू केलं बाबांनो स्वतःवर. आणि एक दिवस त्यांनी हा मोठा ब्रँड तयार केला बिसलरीचा.